50 चाललो मुंबईत.
50 लोक या वयात.
हो.
जरांगेलाच अटक केल्यावर आम्ही कशाला माघारी यायचं?
हां,
तिथंच राहायचं.
तिकडे मेलं तर मेलं, पण आरक्षणच घ्यायचं. इथं काय करायचं?
हां,
इथं काम करू करून मरायची बारी आली.
मरायची बारी. बाबा, कसा थांबले तुम्ही एवढा वेळ?
हे मुंबईला जायसाठी.
मुंबईला जायचंय तुम्हाला?
हां.
बर बर. कोण कोण आहेत तुमच्यासोबत?
हे आमचे शेजारी बंधू आहेत गावातले.
बर बर.
हां.
किती जण आहेत तुम्ही?
आम्ही 50 चाललो मुंबईत.
50 लोक या वयात.
हो.
काय रस्त्यात दुखलं खुपलं जण?
दुखलं तरी आता आरक्षण घेतल्याशिवाय माघारी यायचं नाही.
बर.
हो.
मग आता तुम्ही सगळेजण मिळून मुंबईला जाणार, सगळे तुमच्या वयाची माणसं, सगळे दोस्त घेऊन चालले तुम्ही?
हो, सगळे चाललो.
बर.
हां. आम्ही भाकरी चालल्यात, पीठकूट चाललंय, बाजरी चालली, पाणी प्यायचे टाक्या चालल्या.
हां हां. बर बर. कशाने चालले तुम्ही आता?
आता आम्ही ट्रॅक्टर चाललोय.
ट्रॅक्टरमध्ये बसून चालले?
हो हो.
तुमच्या ह्या वयाची माणसं त्यांच्यासोबत आता अवघड आहे जरा जायचं.
अवघड. इथं काय करता मरून, तिकडे तरी आरक्षण घ्यायचं जाऊन.
हां, बर. मग इथं मारण्यापेक्षा तिकडं.
तिकडे मेलं तर मेलं, पण आरक्षणच घ्यायचं.
बर, एवढी तयारी तुमची?
हा. हो.
म्हणजे मेलं तरी हरकत नाही, पण महागारी नाही येणार.
माघारी यायचं ना आरक्षण घेऊन यायचं.
बाबा, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं तेच म्हणणं आहे, आरक्षणच घेऊन माघारी यायचं.
आरक्षण घेऊन महागारी यायचं. बर.
जाणार आहेत आम्ही.
तुम्ही तिकडं जाणार आहेत?
हा.
बरं. का तुमची काय सोय आहे आता?
सारी सोय केलेली आम्ही खाय प्यायची.
मग काय तुम्हाला दुखणं भाणं काय आजार आहे का तुम्हाला काही?
काय नाही, आजार नाही, काय नाही, काय.
बर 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 बर. सरकारने जर आरक्षण नाही दिलं तर?
आरक्षण नाही दिलं तर तिथंच थांबायचं.
कुठं?
मुंबईमध्ये,
पण कुठं थांबणार?
आपल्या सभाच्या ठिकाणी.
सभाच ठिकाणी थांबणार?
हो.
आणि मुख्यमंत्र्यांनी नाही थांबून दिलं तर?
मुख्यमंत्री कसं नाही थांबून देणार.
हां,
हा, त्याच्यापाशी बसूनच घेणार.
बसूनच घेणार.
हा.
तरवली जशी मारहाण झाली, लाठीमार झाला, तसं जर काय केलं तर?
तरी घ्यायचं नाही द्यायला.
भ्यायचं नाही?
हो.
बर.
इथं काय करायचं?
हां,
इथं काम करू करून मरायची बारी आली.
मरायची बारी आली.
हा, लेकरं बाळ ऊस तोडतेत, मग इथं तरी काय आरक्षण घेऊनच यायचं.
हां, आणि जरांगे पाटलालाच अटक केली तर?
अटक केली तर इतके माणसं कशाला आहेत?
त्याच्याबरोबर साऱ्यांनीच जाऊन बसायचं त्याच्याबरोबर.
हा,
कुठं कुठं जाऊन बसणार तुम्ही?
त्या जरांगेला अटक केली तिथंच बसायचं त्याच्यापाशी राखत.
तिथंच बसणार तुम्ही?
हा.
हां
मग जरांगेलाच अटक केल्यावर आम्ही कशाला माघारी यायचं?
हां, तिथंच राहायचं.
तिथंच राहायचं. तिथंच राहायचं.
बर.
सुटूस्तोवर.
काय करू सर?
जरांग्या सुटूस्तोवर तिथंच राहायचं मग.
सुटूस तर तिथंच राहायचं.
हा, तरी तयारी आमची.
बर. म्हणजे सरकार देईल वाटतंय का तुम्हाला आरक्षण?
देईन ना, द्यावाच लागणार त्याला.
देणारच का म्हणून द्यायचं? आमच्या कुणबी प्रमाणपत्र भेटलेतच, पण हे सही शिक्के मारून देणार.
हां, सही शिक्के मारून द्या ना तुम्हाला.
हा
हां, कशावर? प्रमाणपत्रावर.
हा, प्रमाणपत्र
बरं बरं. तुमच्या गावात भेटलेत काय?
ना, कायला भेटले, कायला देणार.
हां, कायला द्यायनात का आता?
हा,
हां, त्यांनी तर काल म्हणले आम्ही सगळ्याला देऊ म्हणले, ग्रामपंचायतला लावू म्हणले.
म्हणले, पण ते अधिकारी कुठं ऐकत आहेत?
अधिकारी ऐकत नाहीत का?
हा, देत नाहीत.
अधिकारी ह्यांच्या ऐकत नाहीत का मंत्र्याचं?
ते हो म्हणतात पण देतात कुठं, थांबा म्हणतात, उद्या म्हणते.
बर बर.